नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बारा आमदारांना ठाकरेकडे परत यायचं आहे तर मोठा दावा, शिंदेचं वाढलं टेन्शन. सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. निर्भय बनो या मोहिमेचे संयोजक असीम सरोदेंनी राज्याच्या राजकारणात भूकंप घडू शकतो असा दावा केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या गटातील बारा आमदार हे उद्धव ठाकरे गटाच्या वाटेवर असल्याचा दावा सरोदे यांनी केला आहे. सरोदे यांनी चंद्रपूरमधील कार्यक्रमामध्ये अगदी या आमदारांच्या मतदारसंघातून नावापर्यंतची यादीच वाचून दाखवली आहेत. मात्र सरोदेंनी वाचलेल्या यादीतील दोन आमदार आधीच उद्धव ठाकरे बरोबर आहेत, त्यामुळे त्यांच्या या दाव्याबद्दल शंकाही घेतली जात आहेत. सरोदेंनी आपल्या भाषणादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना ठाणे जिल्ह्याबाहेर कुणीच ओळखत नाही असा टोला देखील लावला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेणारे बारा आमदार उद्धव ठाकरेकडे परतण्याची उत्सुकता आहेत असं सरोदे म्हटलं सरोदेंनी म्हटलं आहे. पुढे या आमदारांची यादी वाचून दाखवताना सरोदेंनी पालघरचे श्रीनिवास वनगा, चोपडा मतदारसंघाच्या लता सोनवणे, अलिबागचे महेंद्र दळवी पुन्हा ठाकरे गटाकडे परतील असं वाट असं म्हटलं आहे. मागठाणचे आमदार प्रकाश सुर्वे, नांदेड उत्तरचे बालाजी कल्याणकर, एरंडोलचे चिमणराव पाटील, बालापूरचे नितीन कुमार तळे, औरंगाबाद मध्य मतदारसंघाचे प्रदीप जयस्वाल, छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड मतदारसंघाचे उदयसिंग राजपूत, साताऱ्यातील कोरेगावचे महेश शिंदे आणि राधानगरीचे प्रकाश आबिटकर यांनाही शिंदे गटातून पुन्हा ठाकरेकडे जायचे असा दावा सरोदे यांनी केला आहे. हे बारा जण ठाकरे गटामध्ये पुन्हा शरण येण्यास तयार आहेत, कारण त्यांना लक्षात आलं की आपलं या माणसाबरोबर काहीच भविष्य नाही, या माणसाला ठाणे जिल्ह्याबाहेर कोणी ओळखत नाही असं सरोदे म्हणाले. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? असीम सरोदे यांच्या दाव्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.